स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपले आता चिपळूणला साईट चालू आहे, म्हणजे आपण गुहागरला होतो, तिकडे कारूळला आपली एक साईट चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही 8 एक दिवस तिकडे होतो. आता इकडे चिपळूणला आलो आणि परत आपलं काम स्टार्ट झालेलं आहे इथे. आणि तुम्हाला मागच्या वेळी मी दाखवलं होतं की आपलं वरती अँगल वगैरे चढवले होते आणि टीपपट्टी वगैरे टाकायचं काम थांबलं होतं. ते अँगल चढवून आम्ही गुहागरला गेलो होतो कारूळच्या कामासाठी. तर आता इथे आम्ही काल आलो आहे रात्री आणि आज आम्ही काय काम करतो आहे तुम्हाला दाखवतो. वरती टीपट्ट्या वगैरे वेल्डिंग करायचं काम चालू आहे. लाईट गेली त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे, तर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काम करतो आहे. तर चला, चालू होती आणि लाईट गेली त्याच्यामुळे जरा थांबलो आहे, खाली उतरलो आहे. तर लाईट येईल तेव्हा परत आपलं वेल्डिंगचं काम चालू आहे. अशा टी पट्ट्या आपण टाकून घेतल्यात, अँगल आपले असे आपण टाकले होते आडवे आणि त्याच्यावर अशा प्रकारे आपण टी पट्ट्या टाकणार आहोत. तर वरती वगैरे जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपलं हे काम चालू आहे. तर चला, तर हे बघा मित्रांनो, वरती आलो आहे मी आणि तुम्हाला आता इथे दिसेल की आपण टी पट्ट्या इथे टाकलेल्या आहेत. आपलं पेंट वगैरे पण पूर्ण झालं आहे टी पट्ट्यांचं, सगळे जो लोखंडी सामान होता त्याचं पेंट वगैरे झालेलं आहे. तुम्हाला इथे पण दिसेल टी पट्ट्या आपण टाकून घेतल्यात. आणि इथे स्क्वेअर पाईपची पेंटिंग चालू आहे आता, ते पण आता पूर्ण होऊन जाईल आपलं. हे बघा, तर अशा प्रकारे आपण हे इथे केलेलं आहे. आणि या साईडला आपला जिन्याचा स्पेस आहे इथे, त्याच्यामुळे ह्या दोन पट्ट्याला तीन पट्ट्या लागून इथे कट आहे, ह्या आपल्याला जरा कट करायच्यात कारण की जिना वरती येणार आहे ह्या दरवाजाच्या इथून. हे बघा, हा इथे दरवाजा आहे खाली, त्या दरवाजाच्या इथून आपला जिना वरती येणार आणि इथे अशा टीपट्ट्या आपण टाकलेल्या आहेत. तुम्हाला किती अंतरावर ह्या टीपट्ट्या आपण टाकल्या ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, कोट्यामध्ये 17.25 मी घेतलेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल 17.25, कारण की 17ची आपली कोटाला आधी असते, त्याच्यामुळे 17.25 घेतलं आहे, कारण की ॲडजस्ट करायला पण आपल्याला थोडा स्पेस पाहिजे त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे आपण हे इथं केलेलं आहे. आणि ह्या साईडला आपण लेवल गेलं आहे, तुम्हाला दाखवतो. ते जायला काही ऑप्शन नाही, वरती चालत जाऊन दाखवतो. हे बघा, इथे आपण प्लेन केलं आहे बांधकामाला, बाहेर येता कामा नाही आणि प्लेनच आपला सरफेसला हे पडणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे केलं आहे. हे बघा, दिसेल तुम्हाला.
तर आपलं काम इथे चालूच आहे. तर लाईटीन जरा घोळ केला नाही, त्याच्यामुळे जरा थांबलो आहे मी. लाईट आली की पटापट आपलं हे इथलं काम आपल्याला हुरकायचं आहे वेल्डिंगचं, कारण की लाद्या वगैरे पण आपल्याला कोटा लादी चढवायची आहे. बघा खाली लादी वगैरे आलेली आहे आपली कोटा लादी. तर ते फक्त आता हे वेल्डिंग करायचं आहे. त्याच्यानंतर वेल्डिंग झाल्याच्यानंतर हे आपलं कोटा लादीचं काम चालू होईल. तुम्हाला दाखवतो पुढे वेल्डिंग झाल्यावर. अजून हे टीपट्टे आहेत ते आपल्याला ॲडजस्ट करायचे आहेत, कारण की काय नाही वेल्डिंग झालेले नाही. हे बघा असेच अंदाजावर ठेवलेत, तिकडून येता येता ॲडजस्ट करत आपण या साईडला येऊन इथे एंड होईल. नंतर इथे तुकडा लागतो आहे 12 फुटाचा, तुम्हाला दिसेल इथे. बघा इकडे 12 फुटाचा तुकडा लागतो आहे, कारण की 20 फुटाचा पन्ना येतो, म्हणजे 20 फुटाचे एक अँगलचा पीस येतो. तुम्हाला हे अँगल पण बोललो होतो मी I beam, ते पण 20 फुटाचा झालेला. आता ह्याला आपल्याला वेल्डिंग करायची इथे. हे बघा या साईडला आता वरच्या वरच वेल्डिंग मी खालतून कट करून आणणार आहे, नंतर वेल्डिंग करणार आहे वरती. दुसरा दिवस आहे आणि काल लाईट गेली होती, त्याच्यामुळे थोडा घोळ झाला. म्हणजे लाईट गेली आणि अचानक आपलं काम पण तिथे थांबलं होतं. तर काल आपलं काम अर्धं झालं आहे, कारण की वेल्डिंग आपली पूर्ण झाली नव्हती काल. तर आज आपण ते वेल्डिंग वगैरे पूर्ण करणार आहोत. आणि जी कोटा लादी आहे आपली ती सर्व आपल्याला आता वरती वेल्डिंग केलेली आहे त्या पीसमध्ये टाकायची आहे. तर सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा आधी मी काल वेल्डिंग किती केली तुम्हाला दाखवतो. तर हे आपले हॉलची वगैरे ही सगळी वेल्डिंग झालेली आहे. हे बघा दिसेल तुम्हाला, हे सगळं वेल्डिंग वगैरे झालेलं आहे. ती पट्टी आपला इथे जिना आहे, इथून या पीसवरून आपला जिना जाणार आहे इथे एलमध्ये. हे तुम्हाला सीट दिसेल तिथून असा एलमध्ये जिना जाणार आहे. त्याच्यामुळे हे थोडं वाढीव आपल्याला कट करायचं आहे. तिथून ह्या 3 सिंगल सरळ जातील आणि बाकी इथे पण आपलं टाकून झालं आहे. हे बघा इकडे सगळं रूममध्ये वगैरे पण पट्ट्या आपल्या टाकून झाल्या आहेत. ह्या पण वेल्डिंग झालेल्या आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा हे आपलं वेल्डिंग झालं आहे. फक्त त्या रूममध्ये आपण सिंगल फक्त अशा ओढून ठेवल्या आहेत, त्यांना फक्त वेल्डिंग करायचे आहे. हे बघा हे फक्त वेल्डिंग इथे जॉईन करून ठेवलेत, कारण की 20 फुटाचंच आपलं टीपट्टी आहे, त्याला पुढे 12 फूट आपल्याला जॉईन करावं लागतं आहे. ते फक्त आपण जॉईन करायचं ठेवले, वेल्डिंग मारून ठेवले त्याला. आता ते फिक्स आपण करणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा ते वेल्डिंग आता इथे पूर्ण झाले आणि आपण लादीवरती टाकायला घेतले आहे. बघा तुम्हाला दिसेल हॉलला आपण लादी टाकलेली आहे. हे बघा त्या हॉलची बऱ्यापैकी झाली आणि तिथे कट आहेत, ते मशीनने कट करून टाकायचे आहेत कारण की सानमोडी टाईप आपण लावले. हे बघा तुम्हाला दिसेल इथे डिझाईन आणि ह्या साईडचं राहिलं आहे आणि ते बाकी इकडे रूममध्ये पण आपलं लादी टाकायचं काम चालू आहे. हे बघा या साईडला जे कट पीसेस आहेत ते आपल्याला फक्त ठेवलेले आहेत आपण मशीनने कट करून टाकायला. हे बघा अशा प्रकारे. तर अशा पद्धतीने हे असं लावतात. थोडी वेल्डिंग पण बाकी आहे त्या साईडला. तर हे आधी लादीचं काम फायनल करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं हे करायचं आहे, लादी वगैरे टाकून घ्यायचे. हे बघा ते पण वेल्डिंग झालेले आहे, ते पण अर्धे आपण लादी टाकली आहे. बघा सगळी वेल्डिंग बहुतेक झालेली आहे. हे बघा ते कार्यक्रम आहे काहीतरी, ते साफसफाई वगैरे चालले. हे बघा ते लादी कोटा लादी वरती आपण चढवले. हे बघा तुम्हाला दिसेल इथे. तर इथले मधले गॅप इथे एलपट्टी आणावी लागणार आहे, थोडा गॅप वाढतोय त्याच्यामुळे तिथे आपलं बांधकामावर लादी येत नाही, त्याच्यामुळे इथे एलपट्टीने आपल्याला हे नंतर पॅक करायचं आहे. आणि इथं बहुतेक झाले, हे उद्या आपण टाकणार आहोत इथे, इथे आणि त्या साईडला पलीकडे. बाकी किचनचं पण झालं आहे आणि हे पण आपल्याला उद्याच करायचं सगळं. आणि बाकी बारीक सुरीक कटिंग आपल्याला दिसून येते इथे. तर अशा प्रकारे हे कोटा लादी आपण टाकलेली आहे. आणि ही बघा सानमोडी पद्धत आहे, खालतून पण ते एकदम डिझाईन टाईप दिसतं एकदम व्यवस्थित. आता ह्याच्यावर आपण कॉन्क्रीटचा माल ओतणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. तर उद्या आपलं ओतायचं होतं खरं तर, पण रेतीमुळे जरा गडबड झाली. तर उद्या बघूया, रेती जर लवकर आली तर आपलं हे ओतून एकदम व्यवस्थित करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. बघूया, तर रेतीमुळे थोडी अडचण होणार आहे आपल्याला. रेती लवकर आली तर आपण हे ओतून पटकन पटापट रेडी होणार आहोत. तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होते. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.